हॅलो मित्रांनो, Sdshubu gaming मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण खेळणार आहे classic squad ranked. Classic squad ranked खेळ. तर आज आपण पर्गेटरीमध्ये आलेलो आहोत क्लासिक स्क्वॉडमध्ये. गेम तर एक नंबर भुया होते भाऊ, मस्त मजाच येऊन जाते या गेममध्ये. इथे दोन बंदे आहे शायद अंदर,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तलवार लेके चले हम अभी. अरे एक नंबर भाऊ, एक knock झाला.
First Doom.
आपला बंदा पण नॉक झाला यार. किल घेतला, माझी लक्षच नाही होती. चला, अरे वा, दुसरा पण किल निघालेला आहे भाऊ.
Double takedown.
एक नंबर बडे, दोन किल निघालेले आहे इथेच आपले.
रुको जरा, सबर करो.
एक नंबर बढिया. अभी पॅराफल तर एक नंबरच आहे, गुलाबीवाली स्किन. अरे आपली बंदी नॉक झाली, चार नंबर शायद. अठ्ठेचाळीसचा डॅमेज, एक Number.
First Doom.
अरे यार, एक नॉक झाला आणि आपला बंदा पण निपटला भाऊ.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
दोन किल तर इथं निघालेले आहे, कारण दुसरा पण किल आपला नॉक झालता.
Takedown.
पॅराफल यार, इथं एम पी फाईव्ह यार, एम पी फाईव्हच्या गोळ्या संपतात भाऊ इथं. चला, एम पी फाईव्हच्या गोळ्या संपल्यामुळे आपली पॅराफल पण हातात आल्यानंतर डायरेक्टच जाऊ दे. दुसरा राऊंड चालू झालेला आहे. गेमचा तर भुया इझिलीच निघते, चांगलं आहे. एक नॉक झाला आता, एक नंबर नॉक झाला एक. त्याचा किल पूर्ण घेऊन घेऊ आपण. एक नंबर पडला, पहिला किल निघालेला आहे.
First Doom.
तो अरे कुठं लागते भाऊ. चला, दुसरा किल पण निघालेला आहे या गेमचा पण, दुसऱ्या राऊंडचा. अरे मागून बंद आला शायद, मारलं वाटते त्याला पण.
Double takedown.
एक नंबर बढिया. चांगल्या सपोर्ट सिस्टमनं खेळलं तर गेम तर भुया होतेच म्हणा. थोडं चांगलं पण खेळणं जरुरी आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
अनन बाते अन चिकी के तू बावऱ्या माझ्या मनाचे. अरे यार, तीन तीन नंबर नॉक झाला.
First Doom.
बावऱ्या माझ्या मनाचे डॅमेज झालेला आहे तर किल निघू शकते आपला. रश करावं लागेल डायरेक्ट. बॉम्ब फेकून देते म्हणजे कसं आहे, डॅमेज होऊन जाईल. अरे ऐंशीचा एक नंबर. आपण किल निघालेला आहे. हा पूर्ण किल घेऊन घेतो, नाही तर हा वाचून जाईल कुठून ना कुठून येऊन बंदे. पॅराफलनं तर एक नंबर मक्खन जशी चालते. बाबऱ्या माझ्या मनाचे साले काही पोट्टे आगीले राहते तशासारखं हे पोट्ट आहे साले. तिथे जाऊन नॉक होऊन घ्या. दोन नंबर
Triple takedown.
आगीला पोट्ट आहे. आपलं किल तर निघालं पण आगीला तर नॉक झालं. बावऱ्या माझ्या मनाचे आखरीवाला आहे, राऊंड आखरी आहे भाऊ. एक नंबर बढिया. रश करू. ह्या घरात आहे शायद एक बंदा. सिस्टम नाही जमला त्याचा. फेकायचं तर आहे पण कसं फेकायचं ते नाही माहीत. अंदर जाऊन तर आपला बंदाने एक तर किल उठवलं म्हणजे इच्छा घेतलाच आहे. एक नंबर हा पण किल होऊन जाईन आपला. अरे एक नंबर हेड लागला डायरेक्ट दोनशे काही रु काहीचा रुपये म्हणतो मी पण. याच्या मागे पण दोन जण आहेत. हा डॅमेज.